नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण मुंबई इंडियन्स गुजरात टायटन्स विरुद्ध कोणत्या मैदानावर आणि सामना कधी खेळला जाणार हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी तुम्ही मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, आज मुंबई इंडियन्सचा स्पर्धेतील दुसरा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध खेळवला जाणार आहे. पहिल्या सामन्यातील बंदीनंतर हार्दिक पंड्या आता मुंबईचे नेतृत्व करणार आहे, तर युवा शुभमन गिल याच्याकडे गुजरात टायटन्सच्या कर्णधारपदाची जबाबदारी आहे. त्यामुळे आता कोणता संघ विजयाचं खातं उघडते याकडे क्रिकेट चाहत्यांचं लक्ष असणार आहे. तुमच्या मते कोणता संघ विजयी होईल ते आम्हाला कमेंट करून सांगा. गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स सामना अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आला आहे. सामन्याला संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरुवात होणार आहे. सामना चाहत्यांना मोबाईलवर जिओ हॉटस्टारवर तसेच मोबाईलवर स्पोर्ट्स वाहिन्यांवर पाहायला मिळणार आहे. तर मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्या प्लेइंग इलेव्हनमध्ये आल्यावर कोणता खेळाडू बाहेर जाणार हे पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.